नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyansanvardhan Academy तुमचं सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणित भाग एकचा दुसरा जो घटक आहे वर्गसमीकरणे, त्या वर्गसमीकरण या घटकामधील सराव संच दोन पॉईंट एक बघणार आहोत. तर चला सुरू करूया. तर या ठिकाणी बघा, सराव संच दोन पॉईंट एक, कोणतेही दोन वर्गसमीकरणे लिहा. तर अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण वर्गसमीकरणे, त्याची व्याख्या आणि सामान्य रूप बघितलेलं आहे. त्याच्यावरून आपल्याला वर्गसमीकरण कसं असते, ते कोण्या स्वरूपामध्ये असते, हे ते व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुम्हाला समजेल. तर बघा, या ठिकाणी काय, कोणतेही दोन वर्गसमीकरणे लिहायचं. आता या ठिकाणी काय करू आपण, पाच एक्सचा वर्ग प्लस तीन एक्स मायनस दोन बरोबर शून्य. या ठिकाणी हे एक वर्ग समीकरण आहे. म्हणजे कोणतंही चल घेऊ शकता तुम्ही, ए पासून ते झेडपर्यंत, A B X Y M N असं कोणतंही चल घेऊ शकता. तर या ठिकाणी हे पहिलं समीकरण झालं. आता दुसरं समीकरण बघा, सहा वायचा वर्ग प्लस तीन वाय आणि प्लस दोन बरोबर शून्य, असे या ठिकाणी मी दोन समीकरणे लिहिलीत. आपल्याला काय प्रश्न होता की कोणतेही दोन समीकरणे लिहा. आता त्याच्यानंतर दुसरा जो प्रश्न आहे काय, खालील समीकरणापैकी वर्ग समीकरणे कोणती ते ठरवायचं. म्हणजे वर्ग समीकरणे आहेत की नाहीत हे ओळखायचं आहे, कोणती आहेत ते ओळखायचं. मग आपल्याला त्याच्यासाठी त्याची व्याख्या माहीत असावी लागते, त्याचं सामान्य रूप माहीत असावं लागतं. तर अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं आत्ताच की त्याची व्याख्या आणि सामान्य रूप याच्याबद्दल मी संकल्पना स्पष्ट केलेली आहे. काय असते व्याख्या, म्हणजे कोणतंही एक चल असून त्या चलाचा जास्तीत जास्त घातांक काय असला पाहिजे, दोन असला पाहिजे, दोनपेक्षा जास्त पण नसला पाहिजे आणि कमी पण नसला पाहिजे, त्याला वर्ग समीकरण असे म्हणतात. म्हणजे ज्या कोणतंही चल असू द्या, एक्स असू द्या, वाय असू द्या, ए असू द्या, बी असू द्या, त्याच्यामध्ये एक चल असलं पाहिजे आणि त्या चलाचा जास्तीत जास्त घातांक दोन असला पाहिजे, त्याला वर्ग समीकरण असे म्हणतात. त्याच्यानंतर एची किंमत सामान्य रूपामध्ये सांगते की ए बी सी या वास्तव संख्या असून ए ही शून्योत्तर संख्या असायला पाहिजे, म्हणजे एची किंमत शून्य नसायला पाहिजे. जर एची किंमत शून्य असेल तर ती दोन चलातील रेषीय समीकरण होते. मग आता या ठिकाणी बघूया काय, एक्सचा वर्ग प्लस पाच एक्स मायनस दोन बरोबर शून्य. हे या ठिकाणी बघा, एक्स हे एकच चल आहे आणि त्या चलाचा जास्तीत जास्त घातांक आहे दोन आहे, मग हे वर्ग समीकरण आहे. तर हे डायरेक्ट आहे नाही असं लिहायचं नाही, तर त्याचं विस्तारित थोडंसं लिहायचं. तर या ठिकाणी काय करूया, येथे यक्स हे येथे यक्स हे एकच चल असून एकच चल असून चलाचा सर्वात मोठा घातांक सर्वात मोठा घातांक दोन आहे म्हणून दिलेले समीकरण समीकरण वर्ग समीकरण आहे आहे हे अशा पद्धतीनं लिहायचं. त्याच्यानंतर दुसरा जो प्रश्न आहे, दुसरा काय, वायचा वर्ग बरोबर पाच वाय मायनस दहा. तर या समीकरणाला पहिल्यांदा सामान्य रूपामध्ये लिहायचं, म्हणजेच ए एक्स वर्ग plus B x plus C या स्वरूपामध्ये मांडायचं आणि त्याच्यानंतर त्याची काय करायचं, वर्ग समीकरण आहे की नाही हे ठरवायचं. आता म्हणून काय करू आपण या ठिकाणी, हे वायचा वर्ग हे प्लस आहे बरोबर चिन्हाच्या इकडे घेऊ, मायनस पाच वाय हे मायनस आहे बरोबर चिन्हाच्या इकडे घेऊ, प्लस काय होईल दहा बरोबर शून्य. मग आता या ठिकाणी कोणतं चल आहे, वाय हे एकच चल असून येथे इथूनच सुरुवात होते म्हणून लिहायचं वाय हे एकच चल असून येथे वाय हे एकच चल असून चल असून इकडे लिहायचं चलाचा सर्वात मोठा घातांक चलाचा सर्वात मोठा घातांक घातांक दोन आहे म्हणून दिलेले समीकरण समीकरण वर्ग समीकरण वर्ग समीकरण आहे. दिलेले समीकरण वर्ग समीकरण आहे. आता या ठिकाणी बघा, हे जी उदाहरणं आहेत म्हणजे सोप्या स्वरूपामध्ये होती, ए एक्स वर्ग plus B x plus C. आता या ठिकाणी ही काय आहे तर अपूर्णांकामध्ये सुद्धा आहे, म्हणजे अंश आणि छेद स्वरूपामध्ये आहे. तर या ठिकाणी काय आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर या ठिकाणी काय करायचं, पहिल्यांदा वायचा वर्ग प्लस एक छेद वाय बरोबर दोन हे जे समीकरण आहे या समीकरणाला जो छेद आहे वाय, त्या वायने दोन्ही बाजूस डाव्या आणि उजव्या बाजूस काय करायचं तर गुणायचं. म्हणून या ठिकाणी काय करू, पहिल्यांदा आपण या ठिकाणी वायने दोन्ही बाजूस गुणू, म्हणून वायचा वर्ग गुणिला वाय प्लस एक छेद वाय गुणिला वाय बरोबर दोन गुणिला वाय. सूचना लिहायची कंसामध्ये, वायने दोन्ही बाजूस बाजूस गुणून, म्हणून या ठिकाणी दोन्ही बाजूस गुणून असं सूचना लिहायची. त्याच्यामध्ये हा वाय आणि हा वाय कॅन्सल होईल. वायच्या वर्गाने वायला गुणल्याच्या नंतर वायचा तिसरा घात होतो. त्याच्यानंतर या ठिकाणी काय आहे, एक आहे, बरोबर हे दोन वाय, म्हणून हे वायचा तिसरा घात ते इकडे घेतलं तर मायनस दोन वाय आणि प्लस एक बरोबर शून्य. आता या ठिकाणी बघा, वाय हे एकच चल आहे, परंतु चलाचा जास्तीत जास्त घातांक दोन आहे का? नाही, तीन आहे. म्हणजेच दोनपेक्षा जास्तही नसायला पाहिजे आणि कमी पण नसायला पाहिजे. मग या ठिकाणी काय आहे, जास्त आहे, म्हणून हे वर्ग समीकरण नाही. तर या ठिकाणी असं लिहायचं, येथे वाय हे एकच चल असले तरी चलाचा सर्वात मोठा घातांक घातांक दोन नाही, म्हणून दिलेले समीकरण समीकरण वर्ग समीकरण नाही. तर अशा पद्धतीने आपण वर्ग समीकरण आहे की नाही हे आपण ठरवू शकतो. तर.